दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीत सांगळेवाडी येथे एक घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. त्याचा तपास आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री साळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत होते. दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी डी बी पथकांना तांत्रिक विश्लेषण करत असता आणि काही गोपनीय बा माहिती प्राप्त झाल्यावरून त्यांनी एक संशयित ताब्यात घेतला होता. त्या संशयितचं नाव होतं अविनाश धनाजी शिंदे. त्याच्याकडे इंट्रोडक्शन करत असताना त्याच्या तपासामध्ये सॅमसन रुबिन डॅनियल हा एक आरोपी आम्ही ताब्यात घेतला आणि दोघांकडे तपास करीत असता त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचे सहा गुन्हे केले असल्याचे कबूल केले. तसेच तेलंगणा राज्य तसेच जळगाव जिल्हा येथेही त्यांनी सहा ते सात गुन्हे केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. ही आंतरराज्य घरफोडी करणारी दोन लोकांची टीम आहे. या गुन्ह्याचा अजून तपास चालू आहे. ह्या यांच्याकडनं आम्ही आतापर्यंत तीन लाख बासष्ट हजार रुपयाचे सोन्याचे दागिने, इतर साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे.
सर, हे कशा प्रकारे चोऱ्या करायचे आणि अ, कोणत्या टायमाला?
एम ओ बी काय असतो?
हां.
हे खाली घर बघायचे, आधी रेकी करायचे आणि मग त्याच्यानंतर दोघं हे साथीदार एकमेकाचे मदतीने घरफोडी करायचे. हे एक आरोपी आहे सॅमसन डॅनियल, हा तेलंगणामध्ये सुद्धा जाऊन अशा प्रकारचे घरफोडी करायचा आणि त्याचा जो दुसरा साथीदार आहे अविनाश, तो त्याचा जो चोरीचा मुद्देमाल आहे त्याची विल्हेवाट लावायचा.